आता हजारो लाखो मतदारामधून एवढे जण आले, आता एवढे मावळे घेऊन आपण या लढाईला या ठिकाणी जाणार आहोत, बरोबर आहे ना? तुम्ही बी आता बोर झाले, चहा नाही, पाणी नाही, काही नाही, सकाळचं इकडून तिकडं.
काहीच.
हे बघा, तुम्ही आले ही माझी प्रेरणा आहे. मी तुमच्यासाठी सदैव या ठिकाणी लढत राहील. हार जीत हा वेगळा भाग आहे, जीत तर आपली होणारच आहे. या दादा राजामध्ये सगळ्यांना ते येऊ देत नाही समोर, आले की लगेच फोन करता, "ए, काय करावं लागते रे, फोटो करी इकडे रे," असं फोन करतात ते आणि बोलून घेतात. आणि विशेष म्हणजे राजूर हे त्यांनी दत्तक घेतलेलं गाव आहे. त्या गावामधून आपण गणरायाचं दर्शन घेऊन आपल्या सभेला या ठिकाणी सुरुवात केली. आपलं शक्ती प्रदर्शन छोटेखानी या ठिकाणी झालंय. माझं वय कमी असल्यामुळं, मी छोटा असल्यामुळं लोकही कमी आहे, पण ठीक आहे, जे आहे ते रुबाबदार आहे. आमच्या बाबा आहे, चेअरमन, सरपंच सगळे असे लोक आहे. आणि एका जणा मागा हजार हजार या ठिकाणी, पाच पाचशे या ठिकाणी लोक आहे. आणि विचारानं चालणारं आपलं हे वादळ आहे. शक्ती प्रदर्शन आपल्याकडे नाही बाबा, आपल्याकडे पैसा नाही. तर तुम्हाला बी मी काही 2-5 हजार देऊ शकलो नाही गाडीच्या पेट्रोल पाण्याला. हा सगळा प्रेमाचा विषय आहे. तुम्ही इथपर्यंत माझ्यासाठी आले. आता मध्ये आपण जाणार आहोत, 5 जणांना मध्ये एंट्री आहे. आपण व्यवस्थित फॉर्म भरणार आहोत. 1, 2, 3, 4 टप्प्यामध्ये 4 दिवस रोज आता व्यवस्थित फॉर्म भरू आपण. काय एखादा फॉर्म ते बाद करून टाकतील म्हणून 4-5 फॉर्म आपण भरणार आहे. तर आता आपण इथून पायी जाऊ, थोडा नाश्ता बिस्ता आपण करू, पायी जाऊ आणि मग 5 जण आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊ. आणि मग नंतर आता आपापल्या बूथवर, आपापल्या गावामध्ये कसं सांभाळायचं, काय सांभाळायचं ते आपण बघा. वातावरण आपलं चांगलं आहे, पण लोक सोबत येऊ शकत नाही. त्याला 2-4 कारण आहे आपले, बरोबर? 2-4 कारण आहे की आपल्याला आता समजू शकता तुम्ही काही गोष्टी. पण बटन जसं ते म्हणतात खचाखच खचाखच, तिकडे म्हणत होते ना कोणतरी बटन दाबा, दाबून घ्यायचे. मतदार याद्या, प्रचार प्रसार, तपड कडाया पोहे काहीच नाही आपल्याकडं, सगळं त्यांचं. हा बूथ प्रमुख त्यांचं, सगळं मतदान मात्र आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचंय. आणि मायबाप हो, तुमचा आशीर्वाद माझ्या समोर असाच माझ्यासोबत तुम्ही ठेवा. मी सदैव तुमच्यासाठी मरायला सुद्धा या ठिकाणी तयार आहे. तुम्ही अर्ध्या रात्री आवाज द्या, मी तुमच्यासाठी यायला तयार आहे. लहान रोपटं या ठिकाणी तुम्ही आता लावून दिलेलं आहे, पाणी घालायचं काम तुम्ही या ठिकाणी आज ते केलेलं आहे. याचा वटवृक्ष कसा होईल आणि तुमचा महा अपमान कधीच होणार नाही, तुमची मान या ठिकाणी कधीच खाली जाऊ देणार नाही, एवढाच या ठिकाणी शब्द देतो. आपण आता जाऊ, चहा पाणी वगैरे जरा करू आणि तसंच फॉर्म भरायला गेटपर्यंत सगळेजण चला. मग त्याच्या त्याच्या पद्धतीने आम्ही 5 जणांमध्ये जाऊन फॉर्म भरायचे प्रोसिजर कंप्लीट करू. बरोबर आहे की नाही? छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
मंगेश भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मंगेश भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बरोबर.